जय हरी माऊली. Balu komal ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज आलो आहे देवळालीला आपल्या पुढच्या भागाची तयारी करायला आलो तर आहे. आज तुम्ही बघू शकता इकडे काय, हो पोल्ट्री आहे. आणि आजचा आपला भाग खरा म्हणजे ह्या पोल्ट्रीवरच आहे. तुम्हाला आपला भाग रविवारी आल्यावर तर कळणारच आहे की काय आहे म्हणून. अं, बाळासाहेब सचिन
सुपरवायझरनी कोंबड्याला भाजून खातात.
कुठं आलो आपण आज?
आलोय कोंबड्या पाहायला आज.
तर आपला पै पुढचा भाग आहे म्हणजे सगळा म- कोंबड्यांवरच भाग आहे.
कोंबड्या सांभाळाय.
मामा आले इकडून.
पण अं, खाद्य काय टाकायचं हेच माहिती नाही बाळासाहेबांना.
सांगतील ना मामा आता काय टाकायचं काय नाही.
मामा काय खाद्य टाकावं लागतं?
आपण खायची म्हणा.
कच्ची कोंबडी कापून खायची तेवढंच माहिती आहे जावायला.
मामाला काय विचारिता, मला विचारा ना. अहो मामाला काय विचारिता, मामाला माहिती कधी खाद्यपाणी करायचं.
हं.
मामा इकडंच गावात हिंडत आहेत, मामी सारा चारा पाणी करीत.
इथं हाडाची काढा झालेत खाद्य टाकून टाकून. ते म्हणते ना बाजरी बाजरी आणि तांदूळ टाकावा लागतोय.
आता कोंबड्या राखायला तर आलोय आम्ही, पण नेमकं माहितीच नाहीये की कोंबड्यांना काय खत पाणी करावं लागतं.
मग त्याच्यासाठी जावायला आणलं ना, जावायला माहिती असेल ना.
हा हा खायचं खायचं कसं आहे हे माहिती आहे आम्हाला नक्की.
केला आता घर जावई करून ठेव.
बाकी बुधवार अं, शनिवार सोडून गुरुवार सोडून खायचं एवढं माहिती आहे, बाकीचं नाही माहिती. तेच माहिती करून घ्यायचंय. चला बघू मग.
सासऱ्यानी जावई पण एवढा जिंदाड पाहिलाय का सुपरवायझरनी कापून टाकलेला कोंबड्या सुद्धा भाजून खाणारी येते सासरीन जावई. हा?
असेच धमाल कॉमेडी व्हिडिओ आपला आज तुम्हाला रविवारी बघायला मिळणार आहे. चला आपण शूटिंग बघू. व पुढ- हे बाळासाहेब व सचिन भाऊ आपले सगळे मित्र मंडळी, आज व्हिडिओची तयारी चालू आहे. सेटअप लावायचं काम चालू आहे. हे बघा, आमची चालू आहे शूटिंग आणि सचिन भाऊ व नारद भाऊ <laughs> भूमीला सांभाळायला आहे आज, कारण आज भूमीला सांभाळायला मनीषाताईच नाहीये, त्याच्यामुळं आज सचिन भाऊ भूमीला सांभाळतात ते, कारण तिला बसायलाही जागा नाहीये, खेळायलाही जागा नाहीये. आपल्या सचिन भाऊंच्या घरी किती खेळायला जागा आहे आणि मनीषाताई असल्यानंतर मला टेन्शन नसतं. बघा कशी बसली आहे बघा सचिन भाऊ, बघा कसं बिराड घेऊन बसली आमच्या भूमीचं.
मधून काढे काढे ना
शूटिंग मध्ये ब्रेक घेतलाय कारण आता ऊन अं, खूप अं, लागायला लागलंय, त्याच्यामुळे ना ताण पण लागती उन्हामुळे.
का ना लागले.
सचिन भाऊनी काय केले माहिती का, पहिल्यांदा भूमीला आहे ना आईस्क्रीम आणली, ते भूमीला आईस्क्रीम खाऊ घालतात ते.
डायलॉग मार ना आपल्या प्रेक्षकांना. नाही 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 इच्छा डायलॉग ठरलेला डायलॉग. इथून पुढे आमचे भाग बघायला भेटणार
त्यांनी भूमीला दोन डबे आईस्क्रीम खाऊ घातलेली. आता जर भूमीला सर्दी झाली
इथून पुढं आमचे भाग
अजिबात बघायला भेटणार नाही.
तर सचिन भाऊ आहे आणि मग बाळासाहेब आहे.
भेटतील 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 भेटतील. थोडे वेळ ते आला होता मामाचाच मामीचं भांडण झालं.
हा ना, ती भूमी ना बोलतीये, तिला काय मज्जा लागू राहिली खायला.
सगळ्यांना सगळ्यांचा गैरसमज झालाय की आमचे भांडणं झाले, सगळ्यांना सांगतो म्हणून
ओ झाली का शूटिंग?
अरे यार, हे काय सचिनला दिले आज पोरं सांभाळायचे काम.
आम्ही भात बनवत नाही. मग अं, मी त्याला आज प्रश्न विचारला, जर आपले भांडणं झाले तू आज इथं भात बनवायला कसा?
आज आमच्या मनीष ताई आणलं नाही तुम्ही, त्याच्यामुळं.
कमून टाकलेलं आहे.
सचिन भाऊ कोणाची भांडायची शूटिंग घ्यायची? सचिन भाऊ कोणाची भांडायची सचिन घ्यायची?
शूटिंग शूटिंग
किती?
तुम्ही तर म्हणे भांडायची सचिन घ्यायची.
भांडा का भांडा सचिन आहे हा.
हा ते म्हणत होते भांडायची शूटिंग घ्यायची, पण ते मला ऐकायला आलं भांडायची सचिन घ्यायची.
ए नवरदेव आहे नवरदेव, एखादी मुलगी पाहिजे यांना.
हा त्यांना होय.
हम्म.
आणि ती घरची बाया कशी हाकलो अशी बाहेरून.
नाही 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 लग्न बिग्न नाही झालं.
हम्म गोटी.
आता शिकवाय चौदा चौदा पंधरा
नाही नाही, ती सोडचिट्टी झाली आमची.
अय्यो, आता आता गेले घरी, संध्याकाळी भाकर नाही भेटत गाड्या तुम्हाला आता.
सोडचिट्टी झाली.
सोडचिठ्ठी झाली, त्याच्यामुळे हाणलं नाही ना.
पहिल्या पहिल्या सासऱ्याने आणलेलं दिसतंय, पायात नळ्या टाकल्या काय?
हा.
सासरा लय कठीण होता बाबा,
हा का?
हाय.
लय कठीण होता. त्याने या दोन्ही पोट्या
म्हणजे तुम्ही सोडून दिल्यावर बी चिठ्ठ्या देतात त्यांना.
सोडून दिल्यावर तर ते दोन नाळ्या तोडल्या त्यांनी दोन्ही पायाच्या.
दोन्ही पायात रॉड आहे काय?
ज्यांच्या शेडवर आलो म्हणा,
हा हा असं कसं काय नको घेऊ.
एवढी सेवा.
हे यांचं शेड आहे आणि यांचं पोल्ट्री आहे.
इनामदार वस्तीवर आले म्हणा, देवळाली प्रवराला,
देव देवळाली प्रवराला व
देवळाली प्रवरा दवणगाव रोड इनामदार वस्तीवर आलोय. अमनबाईच्या शेडवर आलोय आज शूटिंगला. आणि अमनबाईनी सगळ्यांना बघा काय आणलंय, थंडगार अशी लस्सी.
काय आणलंय?
धन्यवाद त्यांना.
हे लय गरम झाले ते सासऱ्याचं नाव काढल्यामुळं, त्याच्यामुळे त्यांना लस्सी आणलेली आहे. त्यांच्या पायातले रोड.
खारट वाटू राहिली लशी, खारट वाटू राहिली.
आ
आठ दिवसापासून माझ्या संग आहे ना.
आधी पडली पडली खाली, काय चाललं, खारट लागली म्हणून सांडली ना, खारट लागली म्हणले चला सण कुठं राहिलेत.
एवढी गडबड काय कामाची बरं प्यायला?
लस्सी खारट राहते का?
नाही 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 नाही, ते दोन तीन चार पाच दिवसापासून ना
मामा लस्सी बघ कशी
अमनबाई घेऊन
खारट खारट झालंय ना.
खारं खाऊ खाऊ खारट लागत काय?
जाते बरं का माग परत, प्रेमाची भेट आहे लस्सीची आपल्याला.
होय, तीन चार दिवस मग खारट.
झाली आज आपली आपल्या व्हिडिओची पूर्ण शूटिंग झालेली आहे व आता आपण इथून घरी जायला निघणार आहे. घरी गेल्यानंतर आम्हाला आज जायचं आहे नेवाशाला. नेवाशाला जायचं आहे आम्हाला जत्रेला. आणि शूटिंग झाली आहे. लवकरच तुम्हाला आपला रविवारचा भाग पडेल. व आजचा तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला नक्कीच कळवा व व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. भूमी बघा आमची कशी फोनवर बोलती. हॅलो बोल, हॅलो हॅलो बोल भूमी, हॅलो. चला धन्यवाद.